नमस्कार मंडळी, मी साक्षी दिलीप माने महानगरी टॉक्समधून आणि आज आपल्यासोबत डॉक्टर अनिल दशपुत्रे आहेत, जे एक पेडियाट्रिक आहेत. त्यांना गेल्या चाळीस वर्षाचा अनुभव आहे. तर आज आपण त्यांच्यासोबत नवजात बालकाची काळजी किंवा त्यांच्या रिलेटेड ज्या असलेल्या समस्या आहेत त्यांविषयी बोलूया. तर पहिला तर सर नमस्कार, तुम्ही आलात म्हणून.
नमस्ते.
तर सर माझा पहिला प्रश्न असा असेल की नवजात बालकाची काळजी कशी घ्यावी?
पहिली सुरुवातीला म्हणजे बाळा जेव्हा डिलिव्हरी होते बाळाची, तेव्हापासून आपण स्टार्ट केलं पाहिजे. तर आमचं असं म्हणणं आहे की डिलिव्हरी झाल्यानंतर अर्ध्या तासात किंवा एक तासाच्या आतमध्येच बाळाला ब्रेस्टफिडिंग सुरुवात केली पाहिजे, असं आमचं म्हणणं आहे. कारण जेवढं तुम्ही बाळाच्या जवळ म्हणजे जेव्हा लवकर सुरुवात कराल तर तुम्हाला बरेचसे प्रॉब्लेम जे ब्रेस्टफिडिंगमध्ये होतात ते बरेचसे प्रॉब्लेम आपोआप सॉल्व्ह होतात.
आणि सर मी असं बऱ्याचदा ऐकलंय की काही मातांना म्हणजे ब्रेस्ट फिडिंग करताना खूप त्रास होतो किंवा प्रॉपर ब्रेस्ट फिडिंग कशी करायची हे समजत नाही.
एक्झॅक्टली. त्यासाठी म्हणून आम्ही आता ब्रेस्टफिडिंगसाठी काही काही जे सिस्टर्स आहेत, सोशल वर्कर्स आहेत, आयाबाई आहेत, त्यांना आम्ही काही काही जणांना ट्रेन केलेलं आहे.
अच्छा.
आणखीन त्या प्रत्येक हॉस्पिटलमध्ये जाऊन आधीपासूनच त्यांना ब्रेस्टफिडिंग कसं करायचं ते शिकवतात. कारण बेसिकली बऱ्याच जणांना ती कल्पना नसते कशी करायचं ते. तर एक तर म्हणजे बाळाला तुम्ही जितकं द्याल तेवढं तुम्हाला येणार, असं आमचं म्हणणं आहे.
बरोबर.
आणि पहिले सुरुवातीला एक दोन दिवस, तीन दिवस एक ड्रॉप येतो, दुसऱ्या दिवशी दोन ड्रॉप येतात, तिसऱ्या दिवशी तीन ड्रॉप येतात.
बरोबर.
त्याला आपण चीक म्हणतो किंवा त्याला आम्ही इंग्लिशमध्ये कोलोस्ट्रम म्हणतो.
हां. अच्छा.
आणि त्याच्यामध्ये सगळ्याच्या सगळ्या प्रॉपर्टीज आहेत ब्रेस्टफिडिंगच्या.
हं.
त्याच्यामध्ये बायोकेमिकल फॅक्टर्स आहेत, सगळे क्ली इम्युनॉलॉजिकल फॅक्टर्स आहेत, प्रोटीन, कॅलरीज, ग्लायकोप्रोटीन्स, हे सगळे जे इसेन्शियल जे आहेत ते सगळं त्या पहिल्या दोन तीन ड्रॉपमध्येच आहे.
हं. अच्छा.
आणखीन तरीसुद्धा ते जर का तुम्ही दिलं नाही तर मग बाळाला त्याची सुरुवातच होत नाही.
हं.
तर त्यासाठी म्हणून पहिले सुरुवातीलाच अर्ध्या तासाच्या आतमध्येच बाळाने ब्रेस्टफिडिंग सुरुवात केली पाहिजे, असं आमचं म्हणणं आहे.
आणि काही
फक्त जर का ॲनेस्थेशिया दिल्यानंतर, जर का ॲनेस्थेशियामधनं बाहेर आल्यानंतरच तरी ते ताबडतोब बाळाला ब्रेस्टफिडिंगच्या जवळ म्हणजे ब्रेस्टच्या जवळ नेऊन सकिंग करायला सुरुवात केली पाहिजे, असं आमचं म्हणणं आहे.
अच्छा. आणि काही काही वेळा काय होतं की अ, बाळाला दूध देता येत नाही, मग लोकं काय करतात की बाहेरून पॅकेट दूध असताना ते बाळांना देतात, तर ते कितपत योग्य आहे?
नाही, तेच आमचं म्हणणं आहे की जर का बाळाला जर का कुठचंही गाई, म्हशी किंवा हे सुद्धा त्यांचं त्यांचंच दूध दिलं जातं, मग आपण बाहेरचं दूध का द्यायचं?
बरोबर. हां.
तर याला फक्त एक दोन दिवस किंवा तीन दिवस लागतात, कारण आईला पण तिची सवय नसते आणि बाळाला पण सकिंगची सवय नसते.
बरोबर.
तर ते सुरुवात होण्यासाठीच जी दोन तीन दिवस लागतात असं आमचं म्हणणं आहे.
हं.
तर त्यावेळेला जी काही कॅलरीज, प्रोटीन्स, फॅट्स किंवा जे काही इसेन्शियल फॅक्टर्स आहेत ते सगळे फॅक्टर त्या पहिल्या दोन तीन ड्रॉपमध्ये आहेत.
अच्छा.
पण जितकं तुम्ही घड्याळाकडे बघायचं नाही, घड्याळ रडलं की द्यायचं, रडलं की द्यायचं, रडलं की द्यायचं. घड्याळाकडे न बघता जितक्या वेळा रडेल तितक्या वेळा ते बाळाला द्यायला पाहिजे, असं आमचं म्हणणं आहे.
आणि आत
म्हणजे हे प्रॉब्लेम्स आपोआप सॉल्व्ह होतात.
हां.
बाहेरचं दिल्यामुळे मग काय होतं, तुम्ही एकदा बाहेरचं दिलं की मग ते बाळ अंगावरचं दूध घ्यायला कचरतं, म्हणून द्यायचं नाही असं आमचं म्हणणं आहे.
बरोबर. आणि बऱ्याचदा काय होतं की आत्ता म्हणजे हा जो थंडीचा महिना वगैरे तर त्याच्यामध्ये मुलांना सर्दी वगैरे होते, तर घरात मोस्ट ऑफ जण काय करतात, धुरी वगैरे देतात ओव्याची, तर ते योग्य आहे का?
नाही, बेसिकली आता जे थंडीचं जे वातावरण असतं तेव्हा एक तर म्हणजे गरम पाण्याची पिशवी तुम्ही बाजूला ठेवू शकता एक, आणि धुरीच्या ऐवजी मी तेवढा एवढंच सांगतो की तुम्ही ओवा तव्यावरती भाजून घ्या, पातळ फडक्यात बांधा आणि नाक, गळा, छाती वगैरे सगळं शिकून घ्या.
हां. हां.
पण धूर उलट जास्त त्रास होईल असं आमचं म्हणणं आहे.
बरोबर.
त्यामुळे अजिबात ते करण्याच्या भानगडीत पडू नका तुम्ही, आणि फक्त तव्यावरती भाजा ओवा, पातळ फडक्यात घेऊन नाक, गळा, छाती सगळं शिकून घ्या.
<chuckles> आणि काय काय जणांना काय होतं की बाळ एकतर रात्री खूप अति रडतं किंवा सकाळी खूप रडतं, तर मग ते मुलांचं अति रडणं पण चांगलं नसतं, तर मग ते थांबवण्यासाठी काय?
तेव्हा आत्तापर्यंत बाळ नऊ महिने बा आईच्या पोटामध्ये आहे.
बरोबर.
त्यामुळे जेव्हा आई जेव्हा सकाळच्या वेळेला असते तेव्हा ते तेव्हा बऱ्याच वेळा झोपतं, आणखी रात्रीच्या वेळेला ते जास्त ॲक्टिव्ह असतं म्हणजे पोटामध्ये.
ॲक्चुअली हां.
आता पोटातून बाहेर आल्यानंतर त्याला रात्रीच्या वेळेला सगळं एकदम शांतता वाटते, आणखीन ते जास्त रडत असतं, बरोबर की नाही?
हं. हां.
तर त्यामुळे ते हे बरीचशी मुलं म्हणजे माझा नातू पण म्हणा, माझा नातवंड पण बघितलेत मी की रात्रीच्या वेळेला एक सकाळी रात्री अकरा बारा नंतर जवळजवळ पाच सहा वाजेपर्यंत पण माझा नातू रडत होता, समजलं का?
अच्छा.
त्याच्यानंतर ती झोपतात.
हां.
तर त्यामुळे नुसत्या रडण्याला हे करण्याचं हे कारण नाही आहे, पण एक तर म्हणजे त्यांनी लघवी केली आहे का, त्याच्यामुळे ते रडत आहे का, काही संडास झाला नाही म्हणून रडत आहे का.
हं. हं. हं.
कधी कधी फॅन त्यांना जोरात पाहिजे असतो, काही मुलांना फॅन नको असतो, काही जणांना बांधलेलं आवडतं, काही जणांना हात उघडे केलेले आवडतात.
हां. हां.
या सगळ्या गोष्टी करून आपण पहिल्यांदा बघितल्या पाहिजेत, कळलं का?
हां.
आणि त्याच्यानंतर जर का जर का ते मूल जास्त रडत असेल, फारच जास्त रडत असेल, तर मग तुम्हाला म्हणजे एक्सेसिव्ह क्राईंग ज्याला आपण म्हणतो की त्याला तुम्ही आता घरामध्ये फिरवलात किंवा जरा थोडंसं बाहेर जाऊन फिरवलात आणि तरीसुद्धा थांबत नाही आहे, याचा अर्थ there is something really some problem, आणि मग तुम्हाला डॉक्टरकडे जावं लागतं, कळलं का?
हं. हां. अच्छा.
की हे अजिबात थांबत नाही आहे, म्हणजे कानामधून काय पण समजा पाणी येतं आहे का, पू येतो आहे का, हे पण बघायला पाहिजे, किंवा लघवी करताना काय दुखतंय का, त्याच्यामुळे ते लघवी करताना अडकली आहे का.
हं. बरोबर. आणि आता तुम्ही जे बोलताय की युरिन प्रॉब्लेम, तर खूप जण खूप युरिन करतात दिवसभर आणि काही जण करतच नाही, तर त्यामागचं नेमकं कारण?
एक्झॅक्टली. पहिल्यांदा युज्वली डिलिव्हरीनंतर आमचं म्हणणं आहे की फॉर्टी एट आवर्समध्ये लघवी व्हायला पाहिजे.
हं. बरोबर.
तर पुष्कळ वेळेला आम्ही असं बघितलेलं आहे, म्हणजे नाईंटी नाईन पर्सेंट लघवी डिलिव्हरी करतानाच मुलं करून टाकतात, पण ते त्यांनी सिस्टरनी तिथे नोट डाऊन केला पाहिजे की युरिन पास्ट.
अच्छा. ओके.
ते सिस्टरचं काम असतं की जी डिलिव्हरीला जे रूममध्ये असते ती त्यांनी ते लिहून ठेवायला पाहिजे पेपरवरती. युजली ट्वेंटी फोर आवर्समध्ये संडास व्हायला पाहिजे.
बरोबर.
संडास तो असतो काळ्या रंगाचा, त्याला मिकोनियम म्हणतो आम्ही.
हां.
तर मिकोनियम पहिलं जर का पास केलं नसेल ट्वेंटी फोर तर usually maximum to forty eight hours, तर मग it is a real problem.
अच्छा.
तसं युरिनसुद्धा जर का फॉर्टी एट आवर्सपर्यंत जर का झाली नाही आणि कोणी नीट बघितलं नसेल तर मग really there is a problem. म्हणजे कुठेतरी युरिनमध्ये ऑब्स्ट्रक्शन आहे का, म्हणजे पॅसेजमध्ये कुठेतरी, म्हणजे किडनीपासून इथे इथपर्यंत लघवीच्या वाटेपर्यंत कुठे ऑब्स्ट्रक्शन नाही का, ब्लॅडर फुल आहे का, हे सगळंच बघावं लागेल. तसंच जर का संडास नाही झाला तरीसुद्धा आम्हाला तिथे संडासच्या जागीच बघायला लागेल की संडास का झालेला नाही आहे. म्हणजे फॉ ट्वेंटी फोर आवर्स झाले, फॉर्टी एट आवर्स झाले आणि संडासच झाला नाही, तर that is also a big problem.
अच्छा. बरोबर.
तो म्हणजे मग ताबडतोब आम्हाला त्या इन्व्हेस्टिगेशन करायला लागतात. त्याचे वेगवेगळे प्रकार आहेत, आमचे सोनोग्राफी आहे, एक्सरे आहे, सगळं आहे आमच्याकडे. तर ते सगळ्या गोष्टी कराव्या लागतील.
आणि सर कसं असतं की मी हे खूप ऐकलंय की दात येताना मुलांना खूप लूज मोशन होतात, तर त्याच्या मागचं नेमकं कारण काय?
बेसिकली दात येतात याचा अर्थ दात जे आहे त्या हिरडीमधनं कट करून बाहेर येत आहेत, बरोबर.
हां. बरोबर. हां.
दात कटिंग म्हणतो आपण, म्हणजे इंग्लिशमध्ये टीथ कटिंग म्हणतो आपण.
हां.
तर ह्या ज्या हिरड्या आहेत या हिरड्या कट करूनच बाहेर येणार ना ते.
हां.
त्यामुळे पुष्कळ मुलं इरिटेबल होतात, चिडचिडे होतात, रडतात.
हां.
आणि जेव्हा ती प्रत्येक गोष्ट तोंडामध्ये घालायचा प्रयत्न करतात, कुठचंही खेळणं दिलं, खेळणंसुद्धा तोंडात घालतात.
हं.
आता ही जे खेळणं आहे किंवा आपले हात आहेत याच्यावरती सुद्धा धूळ बसलेली आहे.
बरोबर.
तुम्ही दररोज आपण झाडू मारतो, किती धूळ काढतो.
हां.
तुम्ही कुठेही हात लावा, आत्तासुद्धा कुठेही हात लावा, तुम्हाला हाताला धूळ लागणार.
ते. हां. हां.
आपण जेवायच्या आधी हात धुतो, पण मग बाळाचे हात कोण धुणार?
बरोबर.
ते आईनेच धुवायला पाहिजे.
हं.
मोस्टली तीन चार महिन्यानंतर, म्हणजे जवळजवळ अडीच तीन महिन्यानंतरच मुलं तोंडामध्ये बोटं घालायला लागतात. This is a normal developmental process.
Okay.
तर ती जेव्हा मुलं ही सगळे जे जे हातात जी खेळणी दिली आहेत किंवा तोंडात बोटं घालायची जी आहेत, याच्यामुळे जे इन्फे जी डस्ट आहे ती पोटात गेल्यामुळे डायरिया होतो.
हो. डस्ट वगैरे. हां. अच्छा.
दातामुळे डायरिया होत नाही.
हो, म्हणजे बऱ्याच जणांचा हा चुकीचा आहे गैरसमज.
फक्त हा हा चुकीचा गैरसमज आहे हा, की ते फक्त ते एक खवळा बसायला आणि फांदी तुटायला एक वेळ झालेली असते की दात येतात आणि डायरिया होत आहे, पण तो तसा नसतो.
<laughs> हां. अच्छा.
जे दात तोंडात बोटं घातल्यामुळे झालेला असतो.
आणि अ, कावीळ होते बऱ्याच लहान मुलांना, तर त्याच्या मागचं नेमकं कारण काय असू शकतं?
बरोबर. बे कारण बेसिकली असं आमचं म्हणणं आहे, म्हणजे म्हणजे आमच्या पुस्तकात पण तसंच लिहिलेलं आहे की कावीळ हा जो होतो हा लहान मुलांमध्ये नवजात बालकांना त्याचे कारणं वेगळी आहेत.
हां. हां.
मोठ्या माणसांना होणारी जी कावीळ आहे याची कारणं वेगळी आहेत, म्हणजे याच्यात जमीन अस्मानाचा फरक आहे.
अच्छा.
कावीळ जेव्हा आमचं म्हणजे रेड ब्लड सेल्स आहेत आपल्या, त्या ब्रेकडाऊन होतात लवकर लवकर लवकर, आणखीन ते जे ब्रेकडाऊनचे जे प्रॉडक्ट्स आहेत ते पिकअप करता येत नाहीत लिव्हरला, ते इमॅच्युअर लिव्हर असतं.
हं. हं. हां.
त्यामुळे बऱ्याच मुलांना कावीळ पहिले पाच सात दिवस असते, त्याला आम्ही फिजिओलॉजिकल जॉन्डिस म्हणतो.
अच्छा.
पण ॲट the same time जर का आई निगेटिव्ह आहे आणखी बाळ पॉझिटिव्ह आहे, म्हणजे आईचा ब्लड ग्रुप ए निगेटिव्ह, बाळाचा ए पॉझिटिव्ह, बाळाचा ओ निगेटिव्ह, बाळाचा ओ पॉझिटिव्ह, किंवा ए बी ओ म्हणजे आईचा ए बाळाचा बी, आईचा ओ बाळाचा ए, किंवा ए बी, हे जे म्हणजे ए बी ओ इनकॉम्पॅटिबिलिटी म्हणतो, त्यावेळेला आर बी सीज जास्त ब्रेकडाऊन होतात.
हां. हां. हं. हां. हं. अच्छा. ओके.
ते जास्त ब्रेकडाऊन झाल्यामुळे काय होतं, लिव्हरला तेवढं पिक इमॅच्युअर असल्यामुळे पिकअप करता येत नाही.
ओके.
युजली हे सतत कंटिन्युअस प्रोसेस चालू असते, पण ते ह्याला कंटिन्युअसली लिव्हरला पिकअप करता येत नाही, इमॅच्युअर असतं.
हां. बरं.
त्यामुळे आठ दहा दिवसामध्ये युजली हा निघून जातो. पण जर का पहिल्याच ट्वेंटी फोर आवर्समध्येच जर का कावीळ दिसली, आणखीन ती जर का आम्हाला जर का वाढत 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 जाताना दिसली, तर आम्ही त्या टेस्ट करतो.
हो. हां.
टेस्ट केल्यानंतर आम्ही त्याला फोटोथेरपी देतो. फोटोथेरपी याचा अर्थ ब्ल्यू लाईट, ब्ल्यू लाईट म्हणजे त्या लेवल ले वेवलेंथचा लाईट आम्ही बाळाला देतो, त्याला फोटोथेरपी म्हणतात.
हां. हं. अच्छा.
It is not ultraviolet light, it is photo म्हणजे व्हिजिबल लाईटमधला त्यातला निळ्या रंगाचा रंग तो जो आहे, त्यांनी आमच्या यांच्या असं लक्षात आलं आहे की बिलिरुबिन म्हणजे बॉडीतलं जे कावळीचं जे प्रमाण आहे ते हळूहळू कमी होतं.
okay. हो. हं.
तर त्याला आम्ही फोटोथेरपी युनि युनिटमध्ये ठेवतो बाळाला, पण त्यावेळेला डोळ्यावरती पट्टी ठेवतो, कारण डोळ्यावरती डायरेक्ट लाईट लागू नये म्हणून.
ओके. हां. अच्छा.
आणखीन त्याला त्या लाईटच्या खाली ठेवला की एक दोन चार दिवसामध्ये, सात दिवसामध्ये ती कावीळ कमी होते.
हं. पण मग तेव्हा बाळाला काही त्रास नाही होत ना?
पण जर का कावीळ नाही कावळू नये म्हणून, म्हणजे वाढू नये म्हणून केलेलं आहे.
म्हणजे अच्छा, ओके.
जर का एक ठराविक लेवलप्रमाणे जर का वीस ट्वेंटी मिलीग्रामच्या वरती जर का गेला जर का बिलिरुबिन, तर आम्हाला पिवळ्या रंगाचं रक्त काढावं लागतं, आणखीन लाल रंगाचं रक्त भरावं लागतं.
हां. अच्छा. म्हणजे ते पूर्ण रक्त पिवळं झालेलं.
तर संपूर्ण हां, तर ती नाही, कारण आमचं असं म्हणणं आहे की ती कावीळ डोक्यामध्ये जाऊ शकते, आणखीन बाळाला मेंदूला त्रास होऊ शकतो, त्याला कर्निक्टस म्हणतात.
ओ. अच्छा.
तर तसं जर का होऊ नये तर आम्ही त्याच्यावरती सतत लक्ष ठेवतो. कधी कधी आठ तासांनी, दर बारा तासांनी त्याचं आम्ही रक्त चेक करतो.
हां. हां.
आणखीन जर का वाढलं आहे असं वाटतंय की हे वाढत वाढत चाललं आहे, तर मग पिवळ्या रंगाचं रक्त काढायचं आणि लाल रंगाचं रक्त भरायचं.
ओके.
हे कंटिन्यूस म्हणजे ही काही प्रोसिजर आहे, याला एक्सचेंज ट्रान्सफ्युजन म्हणतो, पण ते ऑपरेशन थिएटरमध्ये जाऊन करावं लागते आम्हाला.
आणि ते जे रक्त हां. अच्छा, ओके. आणि जे ते रक्त तुम्ही म्हणताय ते बाळात ट्रान्सफर करायचं ते कोणाचं असतं? आईचं?
ते बाहेरचं म्हणजे ब्लड बँकमधनं आणायला लागतं आम्हाला.
अच्छा, म्हणजे ते आईचं वगैरे.
नाही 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 नाही, आईचं आधीच रक्त गेलेलं असतं.
ओके. <laughs> म्हणजे त्याच्यामध्ये काही त्रास नाही होत ना?
नाही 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 नाही, त्रास म्हणजे त्रास तर आहेच ना, म्हणजे
म्हणजे त्या बाळाला आपण जर बाहेरचं रक्त देतोय तर मग त्याचा इन फ्युचरमध्ये.
मग तेच नाही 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 बेसिकली जे आत्ता तात्पुरता हा जो प्रकार आहे, आठ दहा दिवसामध्येच हा सगळा जास्त प्रॉब्लेम होणार आहे, तर तो वाढू नये म्हणून आम्ही एक ठराविक लेवल ठरवून दिलेली आहे, वीस मिलीग्राम, ट्वेंटी फाय मिलीग्राम, त्याच्यावर जाऊ नये म्हणून.
हां. हां. ओके. बरं.
हे मग आम्हाला वाटलं की आता हे निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह आहे, ए आणि बी आहे, म्हणजे हे नक्कीच आता बिलिरुबिन वाढत वाढत जाणार आहे.
ओ
तर का अशा वेळेला मग आम्हाला बाहेरून ब्लड बँकमधनं फ्रेश ब्लड आणून जितकं म्हणजे twenty four forty eight hours fresh blood म्हणतो आम्ही त्याला, ते जर का असेल तर उत्तम.
हं. हां.
तर ते उत्तम ब्लड घेऊन ते आम्ही पिवळ्या रंगाचं रक्त काढतो आणि लाल रंगाचं रक्त भरतो.
अच्छा.
त्याला म्हणजे पाच सी सी काढायचं, पाच सी सी भरायचं, पाच सी सी दोन ते तीन तास लागतात आणि ऑपरेशन थिएटरमध्ये जाऊन करावं लागतं आम्हाला.
हां. म्हणजे ही खूप मोठी प्रोसेस आहे.
ही मोठी प्रोसिजर आहे.
<chuckles> आणि
आणखीन त्याच्या आधी आम्ही फोटोथेरपी देऊन बघतो.
हां.
फोटोथेरपी देऊन जर का ते कंट्रोलमध्ये येत असेल, कमी होत असेल, तर मग एक ठराविक प्रोसिजर काही करावं लागत नाही आम्हाला.
ओके. आणि सर, बऱ्याचदा काय होतं की रात्रीच्या वेळेस वगैरे ताप येतो, तर आपण नॉर्मली आपल्याला ताप आला तर आपण काय करतो, मेडिसिन वगैरे घेतो किंवा पट्टी वगैरे ठेवतो पाण्याची. तर हां.
बेसिकली लहान मुलांचं म्हणजे नवजात बालकामध्ये जो जो फिवर येतो त्याला आम्ही डिहायड्रेशन फिवर म्हणतो.
हां. ओके.
म्हणजे तुमचं पाणी थोडं कमी झालं आहे म्हणून पण ताप येऊ शकतो, कारण आपण ट्रॉपिकल कंट्रीजमध्ये राहतो.
हं.
जर का वेस्टर्न पुस्तकामध्ये लिहिलेलं नाही आहे, पण बाहेरचं बाहेरचं जे टेम्परेचर आहे आता जर का थर्टी फॉर्टीपर्यंत जर का गेलं टेम्परेचर, तर त्यावेळेला तुम्हाला आपोआप ताप येतो, कारण बाहेरच्या टेम्परेचरमुळे तुमच्या बॉडीचं टेम्परेचर वाढवण्यासाठी, कळलं का?
हं. हं. बरोबर. अच्छा.
तर ते ते आहे टेम्परेचर, त्यावेळेला तुम्हाला साधं पाणी दिलं तरी सुद्धा तुमचं पाणी हे कमी होणार आहे.
हां.
हे वेस्टर्न पुस्तकात नाही आहे, आमच्या पुस्तकामध्ये आहे, कारण we are in the tropical country, जिथे टेम्परेचर सडनली फॉर्टी, त्यावेळेला तुम्हाला बाहेरचं टेम्परेचर कमी करणं हे जास्त महत्त्वाचं आहे.
अच्छा. okay.
आणि साधं पाणी पण द्यावं लागतं. म्हणून पाणी या शब्दाचा अर्थ फिल्टर आणि बॉईल केलेलं पाणी, त्यांनी पण ताप कमी होईल.
ओके. आणि तुम्ही आहार कोणता घ्यायला सांगाल आत्ताच्या नवजात बालकांना सर?
बालकांना बाल लहान बाळापासून संपूर्ण पाच ते सहा महिन्यापर्यंत ब्रेस्ट फिडिंग म्हणजे breast milk, breast milk, breast milk आणि ब्रेस्ट मिल्क. या जगातलं अमृत जर का काय असेल तर ते ब्रेस्ट मिल्क आहे.
हां. पण सर, कधी कधी आईला नसतं ना दूध मग?
मग हां हो, मग तेच सांगते, जर का अमृत जर का तुम्ही जर का पहिल्यांदा एक पहिल्यापासून त्यांची जर का हे केली की त्यांची मानसिकता तयार केली की हे बाळासाठी अमृत आहे, कारण त्याच्यात जे जे काय फॅक्टर्स वाढीसाठी आहेत, ब्रेन वाढीसाठी आहेत, त्याच्या सगळे फॅक्टर्स त्याच्यामध्ये आहेत.
हं. ओके. ओके. हं.
इम्युनॉलॉजिकल फॅक्टर्स आहेत, सायकोलॉजिकल, आणि त्यांचं बॉन्डिंग पण तयार होतं.
ॲक्चुअली ते कनेक्ट असतात.
मग बाळा आईचं आणि बाळाचं बॉन्डिंग पण चांगलं होतं.
हो, बरोबर.
त्यासाठी म्हणून आम्ही सतत breastfeeding, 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 breastfeeding हेच सांगत असतो सतत.
आ
जर का जर का अगदीच जर का आई सेप्टिसेमिया म्हणजे अगदी आजारी आहे की ती बेडवरून उठूच शकत नाही, म्हणजे असे काही जे आजार आहेत, अगदी सिव्हिअर ट्युबरक्युलोसिस, म्हणजे आईला एवढा ट्युबरक्युलोसिस आहे की ती ती ट्युबरक्युलोसिस बाळाला नेऊ शकेल, म्हणजे सेप्टिसिमिया किंवा असे जे जे आहेत जे रोग, तेव्हाच आम्ही सांगतो की ब्रेस्टफिडिंग देऊ नका.
बरोबर. हं. ओके. हां. ओके.
बाकी या जगातलं अमृत जर का असेल तर ब्रेस्ट मिल्क आहे, बाळासाठीच केलेलं आहे ते.
बरोबर. हां.
मग तेच दे जास्तीत जास्त तीन महिने, चार महिने, पाच महिने, सहा महिने हेच द्यायला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
ओके.
फक्त पाच महिन्यानंतर मग तुम्ही एखादं काहीतरी एक चमचा बा म्हणजे फ्रूट ज्युसेस म्हणा किंवा भाताची पेज म्हणा, मग मुगाच्या डाळीचं पाणी म्हणा, असं जे बेसिक एवढ्या गोष्टी की त्याला चव समजण्यासाठी चव समजण्यासाठी कारण नाही तर ही मुलं नुसती दूध एके दूध दोन वर्षभर दूधच पित आहेत, कारण त्यांना दुसरं माहीतच नाही, दुसरं काहीच माहीत नाही.
आणि सर हां. हां. म्हणजे बेसिक बेसिक गोष्टी. अच्छा. हो. <chuckles> हां, बरोबर. <chuckles>
तर ते तुम्ही पाच सहा महिन्यानंतर तुम्ही पहिल्यांदा एक एक चमचा एक एक चमचा ते द्यायला सुरुवात केली पाहिजे दोन फिडिंगच्या मध्ये किंवा दूध द्यायच्या आधी, म्हणजे ते घेईल तरी तो त्याची सवय होण्यासाठी.
हां.
ते सगळे लिक्विड्स एकदा झाल्यानंतर सहा महिन्यानंतर मग आम्ही आपण म्हणू की थोडंसं आणखीन घट्ट, म्हणजे त्याला आपण खिमट म्हणतो.
अच्छा.
तांदूळ भाजायचे, मुगाची डाळ भाजायची, पावडर करायची आणि दुधात शिजवायचं त्याला.
हां.
त्याच्यानंतर किंवा अवेलेबल म्हणजे रव्याची खीर किंवा म्हणजे तुम्ही करू शकता रव्याची खीर, साबुदाण्याची खीर, नाचणीचं सत्व, हे दुधामध्ये शिजवून थोडं साखर किंवा थोडं गूळ घालून शिजवायचं आणि खिरीसारखे पदार्थ.
हं. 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 अच्छा.
सात महिन्यानंतर त्याचं आणखीन थोडं घट्ट करा, म्हणजे शिरा, उपमा, इडली.
म्हणजे स्टेप बाय स्टेप. हां.
हां, म्हणजे ब्रेस्ट फिडिंगमधनं आता तुम्ही ॲडिशन करताय, त्याला आपण विनिंग फूड म्हणू आपण.
हां. हां.
ते पाच सहा महिन्यानंतर, पण पाच सहा महिने तरी अंगावरचं दूध, त्याच्यानंतर हे बाकी समजण्यासाठी, त्याच्यानंतर मग आणखीन थोडं घट्ट, असं घट्ट करत करत तुम एक आमचं म्हणणं की एक वर्षाला तुमचं बाळ तुमच्या बाजूला बसून जेवलं पाहिजे.
हां. हां. बरोबर.
मग सात महिन्यानंतर तुम्हाला सांगितलं तसं आणखीन घट्ट शिरा, उपमा, इडली, म्हणजे आणखीन घट्ट झाले की नाही.
हां. हां.
किंवा डाळ भात तुम्ही पहिल्यांदा मिक्सरमधनं काढून द्याल, त्याच्यानंतर ते डाळ भात कुस्करून तुम्ही देऊ शकता, म्हणजे आठव्या नवव्या दहाव्या महिन्याला.
हां. बरोबर. ओके.
आणि बाराव्या महिन्याला तुम्हाला तुमच्या बाजूला बसून त्यांनी जेवण घेतलं पाहिजे.
बरोबर. तर सर, तुमच्याशी बोलून माझेच काय बरेच पालकांचे प्रश्न सॉल्व्ह झाले असतील आणि ह्या बेसिक गोष्टी खूप जणांना माहीत नसतं. मुलांना वगैरे कसं हे करायचं, कसं हँडल करायचं, ह्या सगळ्या गोष्टी आता तुमच्याशी बोलून माझ्या जशा सुटल्या तशाच आमच्या व्ह्युअर्सच्या नक्की सुटतील. आणि thank you.
वॅक्सिनेशनबद्दल वॅक्सिनेशनबद्दल मला बोलायचं आहे, पण ते वॅक्सिनेशनसाठी संपूर्ण एक संपूर्ण एक वेगळाच एक विषय तो आपल्याला घ्यायला लागेल.
हां. हां.
कारण सुरुवातीला जन्माच्या नंतरच लगेच हल्ली आम्ही पोलिओचे ड्रॉप देतो, बी सी जी देतो, आणखीन हिपेटायटिस बीचं इंजेक्शन देतो.
हां. अच्छा.
हिपेटायटिस बी आणखीन पोलिओ हे जवळजवळ चोवीस तासाच्या आतमध्ये देतो. बी सी जी तुम्ही थोडंसं एक आठवड्यात दिलं तरी चालेल, दोन आठवड्यात दिलं तरी चालेल.
अच्छा, म्हणजे हा पूर्ण वेगळाच टॉपिक आहे.
हा वेगळा टॉपिक आहे, तो इम्युनायझेशनसाठी एक सेपरेट तुम्हाला संपूर्ण एक टॉपिक करावा लागेल.
तर <chuckles> तर तेच आता जसं हे तुम्ही सॉल्व्ह केलं तसं तुम्ही वॅक्सिनेशन पण आमचं लवकरच सॉल्व्ह करा.
हां.
तर खरंच खूप छान वाटलं तुम्ही तुमचा मौल्यवान वेळ दिल्याबद्दल खरंच thank you. आणि तसंच तुमचे देखील खूप सारे प्रश्न सुटले असतील अशी मला खात्री आहे. आणि अशाच अपडेटसाठी, अशाच चर्चांसाठी आणि अशाच गप्पांसाठी फॉलो करा महानगरी वार्ताला.